बोधकथा सर्वात मोठे पुण्य. एक राजा हा आपल्या प्रजेचा महान संरक्षक होता आणि त्याने नेहमी आपल्या लोकांच्या कल्याणासाठी काम केले. ते इतके कष्टाळू होते की त्यांनी आपले सर्व सुखसुविधा सोडून आपला सर्व काळ लोककल्याणात व्यतीत केला. त्याला मोक्षाच्या साधनांसाठी भगवत भजन वेळ मिळू शकला नाही. एके दिवशी सकाळी राजा जंगलात फिरायला जात असताना त्याला एक देव दिसला. राजाने देवाला वाकून नमस्कार केला आणि देवाच्या हातात एक लांबलचक पुस्तक वाहून त्याला विचारले. पुस्तक पाहून त्यांना विचारलं, महाराज, हे तुमच्या हातात काय आहे? देव म्हणाले, राजा, ही आमची खाती आहे, ज्यात सर्व भजन करणाऱ्याची नावं आहेत. राजा निराश भावनेनं म्हणाला, माझे नाव या पुस्तकात कुठे आहे की नाही ते पहा. देव महाराज पुस्तकाची पानं उलटून लागले, पण राजाचं नाव कुठेच दिसत नव्हतं. देव काळजीत पडलेला पाहून राजा म्हणाला, महाराज, काळजी करू नका, तुमच्या शोधात काहीही कमी नाही. खरे तर भजन कीर्तनासाठी मला वेळ मिळत नाही, हे माझे दुर्दैव आहे आणि म्हणूनच माझे नाव इथे नाही. त्या दिवशी राजाच्या मनात आत्मदोषाची भावना निर्माण झाली, परंतु असे असूनही त्याने त्याकडे दुर्लक्ष केले आणि पुन्हा परोपकाराच्या भावनेनं दुसऱ्यांची सेवा करू लागला. काही दिवसांनी राजा पुन्हा पहाटे जंगलात फिरायला गेला, तेव्हा त्याला तेच देव महाराज दिसले. यावेळी त्यांच्या हातात एक पुस्तक होते. हे पुस्तक रंग आणि आकारात खूप वेगळे होते आणि ते पहिल्या पुस्तकापेक्षा खूपच लहान होते. तेव्हा राजाने त्यांना नमस्कार केला आणि विचारले, महाराज, आज तुम्ही कोणती खाती हातात धरून आलात? देव म्हणाले, राजा, आजच्या वही खात्यात देवाला सर्वात प्रिय असलेल्यांची नावे लिहिलेली आहेत. राजा म्हणाला, किती भाग्यवान असतील ते लोक. तो रात्रंदिवस देवाची उपासना करण्यात तल्लीन झाला असावा. या पुस्तकातील कोणी माझ्या राज्याचाही नागरिक आहे का? देव महाराजांनी खाते उघडली तर काय, पहिल्या पानावर राजाचे नाव होते. राजाला आश्चर्य वाटलं आणि विचारलं, महाराज, त्यात माझं नाव कसं लिहिलं आहे? मी तर अधूनमधून देवळात जातो. देव म्हणाले, राजा, यात नवल ते काय? जे निस्वार्थपणे जगाची सेवा करतात जे जगाच्या हितासाठी आपल्या प्राणांची आहुती देतात, देव स्वतः त्या महापुरुषांची स्तुती करतो. जे मोक्षप्राप्तीचा लोभ सोडून देवाच्या निर्बल मुलांच्या सेवेत आणि मदतीसाठी हातभार लावतात. हे राजा, तुम्ही उपासना करत नाही याची खंत बाळगू नका. लोकांची सेवा करून तुम्ही प्रत्यक्ष देवाची पूजा करत आहात. परोपकार आणि निस्वार्थी जनसेवा ही कोणत्याही उपासनेपेक्षा श्रेष्ठ आहे. वेदांचे उदाहरण देताना देव म्हणाले, कुर्वन्नेवेह कर्माणि जिजीविषेत शतम समाहा एवं त्वयि नान्यथेतोस्ति न कर्म लिप्यते नरे. म्हणजे या जगात काम करत असतानाच माणसाला शंभर वर्ष जगण्याची इच्छा असावी. हे मानव, तुमच्यासाठी फक्त एवढंच विधान आहे, याशिवाय दुसरा कोणताही प्रकार नाही. अशा प्रकारे के केवळ काम करत असतानाच जगण्याची इच्छा बाळगून माणसाला कर्माचा लोभ होत नाही. राजन, देव नम्र आणि दयाळू आहे. त्यांना खुशामत आवडत नाही, पण आचरण आवडते. दान, परोपकार करणे हीच खरी भक्ती आहे. निराधारांचे कल्याण करा. अनाथ, विधवा, शेतकरी आणि गरिबांवर आज अत्याचारी अत्याचार करत आहेत. त्यांना शक्य तितकी मदत आणि सेवा करा आणि हीच परमभक्ती आहे. आज राजाला भगवंताकडून मोठे ज्ञान प्राप्त झाले होते आणि आता राजाला सुद्धा समजले होते की दानापेक्षा मोठे काहीही नाही आणि जे दान परोपकार करतात ते देवाला सर्वात प्रिय असतात. बोध. मित्रांनो, जे लोक निस्वार्थपणे लोकांची सेवा करण्यासाठी पुढे येतात त्यांच्या कल्याणासाठी देव नेहमीच प्रयत्नशील असतो. आपल्या पूर्वजांनी सुद्धा म्हटले आहे, परोपकाराय पुण्याय भवती, म्हणजेच इतरांसाठी जगणे, इतरांची सेवा, उपासना, पूजा मानणे, परोपकारासाठी आपले जीवन अर्थपूर्ण करणे हे सर्वात मोठे पुण्य आहे. आणि जेव्हा तुम्ही हे कराल तेव्हा तुम्ही आपोआपच देवाच्या आवडत्या भक्तांपैकी एक व्हाल.